नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता का या ठिकाणी आता शंभर टक्के वाढणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता का या ठिकाणी शंभर टक्के वाढणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता का या ठिकाणी शंभर टक्के वाढणार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची आता विस्ताराने या ठिकाणी उत्तर एक एक करून तुमच्या समोर सादर करतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर या ठिकाणी नोव्हेंबर महिन्यात निवडणुका झाल्या आणि महायुती सरकार असो किंवा महाविकास आघाडी, आश्वासनांचा पाऊस झाला होता आणि त्याच्यापैकी काही आश्वासनं होती की बाबा सोयाबीनला सहा हजाराचा भाव देण्यात येईल, त्याचबरोबर जे सामान्य कास्तकार बांधव आहेत त्यांना कर्जमाफी देण्यात येईल. पण सध्याची सरकारची असणारी एकंदर परिस्थिती बघितली तर सरकार या ठिकाणी कर्जमाफी इच्छा असून सुद्धा देऊ शकत नाही. सोयाबीनला तर सहा हजाराचा भाव मिळाला नाही, मिळण्याची शक्यता पण नाही, कारण हमी भावाचेच वांदे येतं. मग अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधवांची जी नाराजी ती कशा पद्धतीनं दूर करावी?
तर याला एक सोपा उपाय म्हणून अशा पद्धतीची चर्चा चालू आहे की नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो हप्ता आहे की जो दोन हजाराचा मिळतो, वर्षातून आपल्याला तीनदा हे हप्ते मिळतात, तर हा हप्ता दोन हजाराच्या ऐवजी जर तीन हजार झाला तर आश्चर्य वाटायला नको, अशी आहे मित्रांनो सर्वात महत्त्वाची अपडेट. याच्यामध्ये सत्यता व वास्तव किती हे आपल्याला अर्थसंकल्प जेव्हा सादर होईल तेव्हाच कळेल, परंतु सर्व मागण्या सर्वांच्या पूर्ण करणं शक्य नसतात, परंतु कास्तकार बांधवांना मिळणारा बाजारभाव हा पिकांना कमी मिळतोय, दुसरीकडे कर्जमाफी सरकार करू शकत नाही, तर मग यातला मधला मार्ग म्हणून सरकारने समजा दोन हजाराचा जो सन्मान निधी आहे तो जर तीन हजार केले आणि सहा हजाराच्या ऐवजी वर्षाला नऊ हजार दिले तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. तर भविष्यात आता नमो शेतकरी सन्मान योजनेबद्दल किंवा कोणत्याही सरकारच्या योजनेबद्दल अधिक माहिती जर जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळं येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.